बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक शिवराज गोर्ले लिखित कादंबरी सर्वस्व, भाग 36वा. गरीब माणसांसाठी काहीतरी करायला पाहिजे या करुणेच्या भावनेतून प्राथमिक समाजवादाचा जन्म झाला. हा झाला संतांचा समाजवाद. पण ज्यांना फुकट हवं असतं अशांनाही आपण करुणेवर जगतो आहोत असं म्हणणं आवडत नाही. मग अशी ऐतखाऊ माणसं काही तत्वज्ञान तयार करतात. भिकेसाठी पहिलं तत्वज्ञान धार्मिकांनी तयार केलं. पुढे तथाकथित शास्त्रीय समाजवाद आला. एकाकडे खूप पैसा, दुसऱ्याकडे काही नाही, ही विषमता दूर झाली पाहिजे. मग खाजगी मालमत्ता संपवा, समाजाच्या संपत्तीचं समान वाटप करा, सगळे लोक समान आहेत, ते समान सुखी होतील. या भोंगळ विचाराने 100 वर्ष मनुष्यजातीचं हायजॅकिंग केलं. मानवजातीचं भलं म्हणजे समाजवाद असं समीकरण मांडलं गेलं. पण ते इतिहासानं सपशेल चुकीचं ठरवलं. तरीही समाजसेवा करणारी मंडळी अजूनही समाजवादानंच पछाडलेली आहेत. समाजसेवेच्या सोसातनं दुसरी गफलत पैदा होते. दुसऱ्याचं दुःख दूर करणं हेच पुरुषार्थाचं गमक मानलं जातं. सेवा करणं हेच सर्वात उदात्त कार्य मानलं जातं. तेव्हा मग या कार्यासाठी दीनदुबळ्या, लाचार, अगतिक माणसांचीही गरज भासू लागते. नाहीतर सेवा करायची कुणाची? सेवेचं भाग्य काहींना लाभावं यासाठी काहींनी दुःखांचं, गरिबीचं दुर्भाग्य पत्करणंही आवश्यक होऊन बसतं. सेवेची उदात्त उबळ नेहमीच अशा गरजूंच्या शोधात असते. देशावर काही नैसर्गिक आपत्ती कोसळली तर आपल्या विद्यार्थ्यांना तातडीने मदत करण्यासाठी धाडणाऱ्या आदर्श भारतीच्या आप्पासाहेब गोगटेंना एखाद्या वर्षी देशात कसलीच आपत्ती कोसळली नाही तर विद्यार्थ्यांची देशसेवेची संधी हुकली म्हणून हळहळ वाटते. समाजाबद्दल खरंच आस्था असेल तर सेवेची गरज कमीत कमी लागेल असा समाज निर्माण करायला हवा. आम्ही तळागाळातल्यांच्या उद्धाराचं काम करतो असं जाहीर करणं हे खरं तर उद्धटपणाचं द्योतक आहे. आम्ही दीनदलितांची सेवा करतो असं म्हणणं ही गरिबांचा अपमान करणार आहे. सेवा ही आंतरिक जिव्हाळ्यातून, करुणेतून, प्रेमापोटी घडावी लागते. ती कुठल्या उदात्त हेतून करायची नसते. अशी सहेतुक सेवा करणारे समाजसेवक खरं तर समाजाचं नुकसानच करीत असतात. मोले घातले रडाया अशीच त्यांची अवस्था असते.
प्रचंड दुःख आणि यातना सोसून केवळ दुसऱ्याच्या भल्याकरता मी हे दिव्य करीत आहे असं म्हणणारी मंडळी खरं तर दांभिक असण्याची शक्यता दाट असते. आयुष्यात दुसरं काहीच नाही तर निदान सेवा करून समाजात प्रतिष्ठा कमवावी हीच त्याची सुप्त इच्छा असते. हा तर सर्वात क्षुद्र स्वार्थ झाला. मी हे माझ्या आनंदाकरता करतो आहे, स्वार्थाकरता करतो आहे हे सांगण्यात कुणाला शरम का वाटावी? Your honour, समाजवाद्यांनी सेवा या संकल्पनेबाबत निर्माण केलेला एक अपसमजही मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो. आपल्या देशात असलेलं अध्यात्माचं आणि मोक्षमुक्तीचं आकर्षण याचा वापर करण्यासाठी ही मंडळी समाजसेवेचा अध्यात्माशी संबंध जोडत असतात. समाजरूपी परमेश्वराची निष्काम सेवा केली की मुक्ती मिळते वगैरे हे खरं नव्हे. कुठलाही विशिष्ट हेतू ठेवून सेवा करणारा कार्यकर्ता हा जीवन साधक असूच शकत नाही. मी कार्यकर्ता, मी समाजसेवक हा अहंकार अध्यात्मात पूर्णतः वर्ज्य आहे. सेवेचा अहंकार तर अगदीच घातक असतो. म्हणून तर सेवा करणाऱ्यांचं आपापसात पटत नसतं. समाजाचं भलं काय ते मलाच कळतं अशा ह्या अहंकारापोटी अनेक समाजसेवक प्रसंगी समाजाला वेठीलाच धरताना दिसतात. ही अध्यात्म साधना नक्कीच नव्हे. केवळ शुद्ध करुणेपोटी चित्तशुद्धी आणि जीवनशुद्धीसाठी सेवा करणं वेगळं आणि धर्मप्रसारासाठी किंवा कुठली संस्था संघटना बळकट करण्यासाठी कार्य करणं वेगळं. अपंग, मतिमंद, असहाय्य अशांना मदतीची गरज असते हे तर नक्कीच, पण त्यांच्यावर आपल्या सेवेचं त्यागाचं ओझं लादणं हे माणुसकीचं लक्षण नव्हे. आज ती मंडळीही आम्हाला दया नको, काम द्या, आमचा अभिमान दुखवू नका असं बजावीत आहेत. दान माणसाला नादान बनवतं, दया त्याला शर्मिंदा बनवते, सेवा त्याला उपकृत बनवते, लाचार बनवते. करुणा ही दुःखावरची फुंकर असते, दुःखावरचा उपाय नव्हे. प्रेम हेही गरिबीवरचं उत्तर नव्हे, त्यावर समृद्धी, संशोधन, निर्मिती हीच उत्तरं आहेत. कुष्ठरोग्यांच्या सेवेला वाहून घेणारा एखादा सेवाव्रती जेवढी मानवतेची सेवा करीत असतो त्यापेक्षाही कितीतरी पटीनं अधिक मोलाची सेवा कुष्ठरोग नाहीसा व्हावा यासाठी संशोधन करणारा संशोधक करीत असतो. पण आपण त्याला महात्मा म्हणत नाही, कारण त्यानं ना सेवा केलेली असते ना त्याग. त्यानंतर आपल्या आवडत्या क्षेत्रात रममाण होऊन स्वतःच्या बुद्धीची चूस पुरवलेली असते. खरा शुद्ध स्वार्थ हाच मानवतेचं खरं कल्याण करीत असतो, याचं हे एक ढळढळीत उदाहरण ठरावं.
गरिबीचं उच्चाटन करू शकणारी समृद्धी प्रेम करुणेच्या मार्गाने येत नसते. अपंगांसाठी वेगळी ऑलिम्पिकची स्पर्धा घेणं हा पर्याय असू शकतो, पण मूळ ऑलिम्पिक स्पर्धेलाच जर अपंगांच्या स्पर्धेचे नियम लावले तर केवढा गदारोळ होईल. अर्थकारणात मानवता आणि समता नव्हे, क्षमता महत्त्वाची असते. त्यासाठी स्वार्थाचीच प्रेरणा कामी येते. Your honour, Sujan स्वार्थाच्या वृत्तीतून महात्मे कसे पैदा होणार असा प्रश्न याचिकाकर्त्यांनी उपस्थित केला होता. माझा प्रश्न असा आहे, कुणाला हवे आहेत महात्मे? महात्मे हे दारिद्र्याच्या दलदलीत पैदा होत असतात. समृद्ध देशांना महात्म्याची गरजच नसते. आपल्याला महात्मे हवे आहेत की त्यांची गरजच संपवणारी समृद्धी हवी आहे? आम्हाला महात्मे नको आहेत आणि यापुढे तरी हुतात्मेही नको आहेत. स्वातंत्र्याच्या जन्मसिद्ध हक्कासाठी कुणाला प्राणाचं मोल मोजावं लागणं ही अत्यंत दुःखद बाब आहे. अशा हुतात्म्यांच्या स्मृतीनं हृदयात आदर, अभिमान उचमळून येत असला तर डोळ्यांत अश्रूच उभे राहतात. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांचं बलिदान केलेल्या स्वातंत्र्यवीरांच्या त्यागाचं आम्ही अवमूल्यन करीत आहोत असाही आरोप आहे. Your honour, आम्ही स्वार्थी जरूर आहोत, कृतज्ञ नाही आहोत. ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांचं मोल मोजलं आहे त्यांचे आम्ही ऋणीच आहोत, सदैव राहू. पण मी आमच्या वकील मित्रांच्या हे निदर्शनास आणू इच्छितो की त्या वीरांचंही मरण हे ध्येय नव्हतं. स्वातंत्र्य हे ध्येय होतं, स्वाभिमानानं जगणं हे ध्येय होतं. म्हणूनच स्वातंत्र्यवीर आम्हाला संदेश देतात तो स्वातंत्र्याचा आणि स्वाभिमानाचा, ताठ मानेनं जगण्याचा. देश पारतंत्र्यात असेल, युद्धस्थिती असेल तर स्वतःच्या प्राणांचीही किंमत मोजण्याची तयारी असावी हे तर निश्चित. पण ते केवळ प्रासंगिक नैमित्तिक कर्तव्य असतं. नैमित्तिक कर्तव्य ही नित्य कर्तव्य करायची नसतात. एरवी आपापले आयुष्य मनसोक्त जगणं हेच अपेक्षित असतं आणि तशी ती जगतानाही संघर्ष करावाच लागतो की. विचारवंत विचाराच्या स्वातंत्र्यासाठी लढत असतात, कलावंत आविष्कार स्वातंत्र्यासाठी लढत असतात, उद्योजक विकासाच्या स्वातंत्र्यासाठी लढत असतात, ज्ञानाच्या स्वातंत्र्यासाठी शास्त्रज्ञांना लढावं लागतं, प्रसंगी प्राणाचं मोल त्यांनाही मोजावं लागतं. पण स्वातंत्र्य हेच खरं मूल्य आहे, बलिदान हे मूल्य नव्हे. स्वातंत्र्यासाठी प्रसंगी बलिदानाला सिद्ध असणं वेगळं आणि बलिदानाची संधी शोधणं वेगळं, ती हुकली म्हणून हळहळणं वेगळं. जन्मसिद्ध स्वातंत्र्याच्या हक्कासाठी कोणाला बलिदान करावं लागणार नाही असा समाज हा खरा उन्नत समाज असतो. असा समाज निर्माण करणं दूरच, तरुणांमध्ये बलिदानाची आणि घाऊक समर्पणाची खुमखुमी जागवणं हाच उद्योग समूहवाद्यांकडून केला जातो. त्यामुळे स्वतंत्रपणे आयुष्याचा अनुभव घेण्याची आकांक्षा मारली जाते.
अर्थात काहींना पराक्रम गाजवण्याची इच्छा निर्माण होतेही, पण त्यासाठीही कुटुंब, जात, धर्म, राष्ट्र यांच्या प्रतिष्ठेचा आधार घ्यावा लागतो. राष्ट्राकरता जगणं मरणं यातील उदात्तता पिढ्यांनी मान्य केली आहे. सर्व देशातील सर्व भाषांतील प्रतिभाशाली कवींनी या भावनेला प्रभावी शब्दात गुंफून समुदाय भक्तीची मोठी सोय केलेली आहे. पराक्रमाच्या उर्मीला वाव तर मिळावा, पण जीवनाचा अर्थ काय, आयुष्य कशासाठी, अशा त्रासदायक प्रश्नांची उत्तरं देण्याची जबाबदारी पडू नये अशी यात दुहेरी सोय असते. समर्पण कशासाठी करायचं तर देशाच्या स्वातंत्र्यासाठी, देशाला वैभवाच्या शिखरावर चढवण्यासाठी. माझा प्रश्न असा आहे, देशाला स्वातंत्र्य कशासाठी हवं असतं? ते हवं असतं देशातील प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्यात जगता यावं म्हणून. स्वातंत्र्य हे व्यक्तीचं असतं, देशाच्या सीमांचं नव्हे. देश वैभवाच्या शिखरावर कशासाठी चढवायचा? देशातल्या प्रत्येक व्यक्तीला वैभवानं जगता यावं म्हणून. अहो, देश देश म्हणजे काय? दगड धोंडे माती की देशातल्या व्यक्ती? सर्वांनीच त्यागाची परिसीमा गाठायची, समर्पणानं जीवन सार्थक करायचं, हेच ध्येय असेल तर वैभव समृद्धीची गरजच काय? यांचं म्हणणं आहे, काहींनी समर्पण केल्याशिवाय देश समृद्ध होऊ शकत नाही. राष्ट्राचं गगनचुंबी मंदिर उभं करण्यासाठी काहींनी स्वतःला पायातले दगड म्हणून चिनून घ्यावंच लागतं. अशी काव्यात्मक आव्हानं करून धर्म, संस्कृती, पूर्वगौरवांचं बंबार्डिंग करून महापुरुषाच्या अनाभाका घालून समर्पणाची उर्मी जागवली जाते. Your honour, स्वातंत्र्याच्या प्रेरणेबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये सामाजिक जाणीव रुजवणं हे मी समजू शकतो, पण देशभक्त निर्माण करण्याचे कारखाने कसे असू शकतात हे मात्र समजू शकत नाही. देशावर प्रेम करा, देवाची भक्ती करा असं बिंबवलं जातं, पण प्रेमाची काय किंवा भक्तीची काय सक्ती करता येत नसते, ती आतूनच उमलून यावी लागते. तरीही अशा संस्था संघटनांतून देशभक्तीचे धडे दिले जातात. हा देश कधी ना कधी अखंड होऊन जगाच्या गुरुपदी विराजमान होईल या स्वप्नासाठी आयुष्य वाहणारे हजारो कार्यकर्ते घडवले जातात. अतिशय नम्रपणे या कार्यकर्त्यांना मी एकच सांगू इच्छितो, विश्वाचे कल्याण फक्त आपला अखंड देशच करू शकतो आणि देशाचं कल्याण फक्त महासंघच करू शकतो. या दृढ विश्वासानं तुम्ही संघकार्याला जीवन वाहिलं असेल व त्यातच तुम्हाला कुठला उच्च प्रतीचा आनंद मिळत असेल तर तो तुम्हाला जरूर मिळत राहो. पण तुम्ही आमच्या कल्याणासाठी त्याग समर्पण करीत असाल तर आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कृपया आमच्यासाठी काही त्याग करू नका. मित्र हो, तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारू शकता, तुमच्यासाठी कोणी त्याग करावा असं तुम्हाला स्वतःला वाटतं का?
का नाही वाटत? कारण त्या त्यागाचं ओझं वाटतं, त्या त्यागाचं एक मिंधेपण येतं. पण तेच ओझं, ते मिंधेपण तुम्ही आमच्यावर का लादता आहात? आम्हाला ते मिंधेपण नको आहे. तुमच्या सुखाच्या होळीवर पोळी भाजण्याची आमची अजिबात इच्छा नाही आहे. तुम्हीही तुमच्या स्वतःच्या व्यक्तिगत इच्छा आकांक्षा पुऱ्या कराव्यात, स्वतःचा विकास साधावा, समृद्ध जीवन जगावं, त्यातून देशाच्या विकासासाठी योगदान द्यावं, हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. व्यक्ती व्यक्तीच्या विकासातूनच देशाचा, राष्ट्राचा विकास सिद्ध होतो असंच आम्ही मानतो. तसा तो होत नसेल तर देश म्हणजे कोणी मायावी शक्ती किंवा एखादी राक्षसी गोष्ट असते असंच म्हणावं लागेल. मला तर असा प्रश्न पडतो की या समूहवादी मंडळींना खरंच समृद्धीची आस आहे की समर्पणाची झिंग आहे? उद्या खरंच देश समृद्ध झाला तर ही मंडळी कुणासाठी व कशासाठी समर्पण करणार? त्याशिवाय दुसरी कुठली प्रेरणाच नसेल तर ही मंडळी करणार तरी काय? बेकारीची कुऱ्हाडच कोसळेल त्यांच्यावर. तीही कशामुळे? तर देश समृद्ध झाल्यामुळे. असं झालं तर आज भक्तिभावानं म्हटली जाणारी सगळी समर्पणाची पद्य ही मोडीत काढावी लागतील. समर्पणाच्या तत्वज्ञानाचा हा असा दैव दुर्विलास असतो. त्यापेक्षा आमचं सुजान स्वार्थाचं तत्वज्ञान केव्हाही परवडलं. प्रत्येक व्यक्तीच्या मनात स्वतःचं भलं व्हावं ही प्रेरणा असतेच. त्या प्रेरणेपोटी तो स्वतःचाच नव्हे तर स्वतःच्या कुटुंबाचा, समाजाचा आणि देशाचाही उद्धार साधून जातो, असाच आमचा विश्वास आहे. हा स्वार्थच असतो, फक्त तो सुजान असावा एवढंच. सुजान स्वार्थ फक्त तात्कालिक लाभात समाधान मानत नाही. भविष्यात जितकं दूर पाहण्याची शक्यता तितका मनुष्य उघड्या नागड्या स्वार्थापासून दूर जातो. आजचा प्रश्न सुटतो तेव्हा त्याला उद्याचा विचार करण्याची फुरसत मिळते. मग दूरच्या फायद्यासाठी आजच्या स्वार्थाला मुरड घालता येते. सर्व व्यवस्थित असलं तर अगदी जन्मांतराची सुद्धा चिंता वाहता येते. पुरेशा उपभोगानंतर सहभोगाचीही गोडी वाटू लागते. विनोबांची ही एक व्याख्या अनेकांची अतिशय लाडकी आहे. ते म्हणतात, भूक असताना खाणे ही प्रकृती, भूक नसताना खाणे ही विकृती आणि स्वतःच्या तोंडचा घास अर्धा काढून भुकेलेला देणं ही संस्कृती. किती छान आहे व्याख्या. पण अशा व्याख्यामुळेच दिशाभूल होत असते. स्वतःच्या तोंडचा घास अर्धा काढून भुकेलेला द्यावा हे नक्कीच माणुसकीचं लक्षण आहे. पण त्याची संस्कृती केली गेली की गोंधळ होतो. असं मी फार तर एकदा दोनदा करीन, रोजच करावं लागलं तर ते माझ्या प्रकृतीला मानवणारच नाही.
त्यामुळे तोंडचा अर्धा घास देण्याची उदात्त संस्कृती पाळण्यापेक्षा समृद्धीची, कार्यसंस्कृतीची कास धरणं केव्हाही श्रेयस्कर. एकतर मी एवढं कमवीन की स्वतःबरोबरच त्यालाही पोटभर देऊ शकेन, त्याहीपेक्षा म्हणजे त्याला स्वतःच्या पोटापुरतं कमवता येईल अशी काही खटपट करेन. हे खरंय की इतरांसाठी काही करण्यात आनंद असतो, हेही खरंच की स्वचा हळूहळू विस्तार होऊ शकतो, पण स्वचा विस्तार होणं वेगळं आणि स्वविसर्जित करणं वेगळं. हा विस्तारसुद्धा सहजपणानं व्हायला हवा. ओढून ताणून तो विस्तारण्याचा प्रयत्न केला तर तो फाटण्याची शक्यता अधिक. इतर अनेकांचा आपलं आयुष्य परिपूर्ण करण्यात हातभार असतो हे सुजान स्वार्थ कधीच नाकारत नाही. म्हणून तर आम्ही असं मानतो की परमार्थ हा सुद्धा व्यापक स्वार्थच असतो. मात्र तो लादला गेला तर बुमरँग होऊ शकतो. केवळ दुसऱ्याच्या भल्याकरता मी जीवन व्हायचं आहे, दुःख व यातना सोसायच्या आहेत, ही एक मानसिक गुलामगिरीच आहे. मानव जातीला या मानसिक गुलामगिरीतून मुक्त करू शकतो तो आमचा सुजान स्वार्थच, जो परमार्थाचाही खरा अर्थ जाणतो. Your honour, देशभक्ती, धर्मनिष्ठा ही उदात्त मूल्य आम्ही मानत नाही असंही आमच्या मित्रांनी म्हटलं आहे. Your honour, मी कुठल्या देशात जन्माला येतो, कुठली भाषा बोलणाऱ्या, कुठला धर्म पाळणाऱ्या आईबापांच्या पोटी जन्म घेतो हे मी ठरवू शकत नाही. जे आपल्याला जन्मतःच प्राप्त होतं त्याचा उमदेपणानं स्वीकार करणं एवढंच आपल्या हाती असतं. अर्थात आपली माती, आपली माणसं, आपली भाषा, आपली संस्कृती याविषयी आत्मीयता असणं, काही मर्यादेत अभिमान वाटणं हेही समजू शकतं. पण ज्या गोष्टी मला केवळ जन्माच्या अपघातानं मिळतात त्यात माझं काहीच कर्तृत्व नसतं. अशा गोष्टींचा गर्व बाळगण्याचं कारण काय? त्यासाठी इतरांना तुच्छ लेखण्याचं कारण काय? एकीकडे सर्वांभूती एक चैतन्य असल्याचा दावा करायचा आणि दुसरीकडे आत्मश्रेष्ठत्वाच्या गर्जना करायच्या, यात कुठली संगती आहे? आता तर फक्त सनातनी हिंदूंना या देशात घटनात्मक हक्क मिळावेत अशीही सडेतोड मागणी केली जाते आहे. ही मागणी आपल्या सहिष्णुतेच्या विविधतेतून एकतेच्या संस्कृतीत बसते काय? आपल्या लोकशाही धर्मनिरपेक्ष घटनेत बसते काय? Your honour, प्रत्येक व्यक्तीला समाजाची, राष्ट्राची काही एका मर्यादेपर्यंत गरज असते हे खरं आहे. मात्र त्यानंतर ती प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र असते, असायलाच हवी. देशाचं सदस्यत्व काही बंधनं घालतं हेही खरं आहे, पण त्याचवेळी ते स्वातंत्र्याच्या कक्षा मोकळ्या करून घेतं हे जास्त खरं आहे. व्यक्तीकरता राष्ट्र असतं, राष्ट्राकरता व्यक्ती नसते.
व्यक्ती हेच अनुभवाचं चिंतनाचं एकक असतं. शिवाय प्रत्येक व्यक्ती अनन्यसाधारण असते. व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. पिंडे पिंडे मतिर्भिन्न हे जाणतो म्हणून आम्ही एकच धर्म मानतो your honour, स्वधर्म. हा असा धर्म आहे जो कोणी टाळू शकत नाही. जो टाळू पाहतो तो स्वतःचं आणि इतरांचंही नुकसानच करत असतो. स्वधर्म तर गीतेतही सांगितलेला आहे, पण स्वधर्म म्हणजे वर्णाश्रमानुसार तुमच्या वाट्याला आलेले कर्म असा त्याचा सोयीस्कर अर्थ लावला गेला आहे. स्वधर्माचा खरा अर्थ आहे स्वतःचा पिंड ओळखून त्याच्याशी प्रामाणिक राहून स्वतःची वाटचाल करीत राहणं. कुणाचा पिंड साहित्यिकाचा असेल, कुणाचा कलावंताचा, कुणाचा संशोधकाचा असेल, कुणाचा उद्योजकाचा. एखाद्याच्या ठाई जात्याच इतकी करुणा असेल की इतरांना प्रेम वाटणं हाच त्याचा धर्म असेल. एखाद्याच्या ठाई जन्मतःच इतकी विरक्ती असेल की त्याचं मन मोक्षासाठी आसुसलेलं असेल. ज्यानं त्यानं आपल्या अंतरीची हाक ऐकावी, स्वतःच्या आवडीचं क्षेत्र निवडावं आणि स्वधर्माचं पालन करावं, असंच गीता सांगते. समूहवादी मात्र हा स्वधर्म सोडून साऱ्यांना सेवेचे आणि विरक्तीचे धडे देण्यात धन्यता मानतात. प्रत्येकाच्या स्वचं पद्धतशीर खच्चीकरण करणं, स्वधर्मापासून व्यक्तीला परावृत्त करणं, एकाच साच्यात कोंबण्याचा आटापिटा करणं, स्वतंत्र विचार करण्याची क्षमता मारून त्यांना घाऊक समर्पणासाठी सिद्ध करणं ही समूहवाद्यांची नीती असते, जी मुळातच नीतीला धरून नसते. म्हणूनच माझ्यापासून नव्हे तर समूहवाद्यांपासून सावध राहायला हवं. स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी जगणं हे जणू पाप आहे असं भासवून तुमच्यात अपराध गंड निर्माण करून मग पाप क्षालनासाठी समर्पणाचे आवाहन करणाऱ्या आणि आत्मक्लेशाचं समर्थनच नव्हे तर उदात्तीकरण करणाऱ्या नैतिक कोतवालांपासून समाजानं सावध राहायला हवं. आम्हाला फक्त हक्क हवे आहेत, कर्तव्याची कदर नाही असंही म्हटलं गेलंय. Your honour, हक्क आणि कर्तव्य यातलं द्वंद्वही उगाचच निर्माण केलं गेलंय. जे स्वतःच्या हक्काचं आहे केवळ तेवढंच आपलं आहे हा सुजान स्वार्थ झाला. जो पाळला तर दुसऱ्याच्या हक्काचं मी काहीही हिरावून घेणार नाही, हे कर्तव्य आपोआप पार पाडलं जातं. हक्क आणि कर्तव्य यात संघर्ष आहेच कुठे? स्व हा हक्काची जाणीव ठेवतो, स्वतःच्या आणि इतरांच्याही, कारण इतरांनाही स्व असतो याची त्याला जाण असते. हाच तर आहे आमचा सुजान स्वार्थ. Your honour, युगानुयुगे ज्या उत्क्रांतीच्या आधारे आज माणूस टिकून आहे, त्यानं प्रगती साधली आहे, त्या उत्क्रांतीचा मानवजातीसाठी हाच एकमेव धडा आहे. जे जीवाच्या हिताचं असतं तेच अंतिमतः टिकून राहतं. त्यासाठी स्वार्थ हाच एकमेव व सार्वभौम निकष असतो. कुठल्याही परिस्थितीत जनुके ही जीवामार्फत स्वतःचा स्वार्थच साधत असतात. निसर्गात चांगलं वाईट असं काही नसतं. ही वर्गवारी केली ती माणसानं. ज्या वृत्तीमुळे समूहाचा फायदा होतो त्या वृत्ती सद्गुण ठरवल्या गेल्या, तर ज्यामुळे तोटा होतो त्या दुर्गुण ठरवल्या गेल्या. हळूहळू सद्गुणांना उदात्ततेच्या पातळीवर ही माणसानं नेऊन बसवलंय. पण ज्या सद्गुणांमध्ये अंतिम स्वार्थ असतो तेच सद्गुण उत्क्रांतीच्या रेट्यात टिकू शकतात. सहकार्य हा सद्गुण स्वार्थ आणि परार्थ दोन्ही साधणारा असतो, म्हणूनच टिकतो. चांगलं वागण्यामुळे समाजात आदर, कीर्ती, प्रतिष्ठा मिळते. हा स्वार्थच असतो. अगदी निरपेक्ष चांगुलपणामुळे होणारा आनंदसुद्धा स्वार्थच असतो. शुद्ध परार्थाला मानवी जीवनात स्थान लाभतं तेही अंतिमतः तो स्वार्थ साधतो म्हणूनच. हे खरंच की माणूस हा एकाच वेळी स्वतंत्र जीव असतो व समाजाचा घटकही असतो. मात्र त्यासाठी त्याग, समर्पण अशा उदात्त सद्गुणांचे डिंडीम बडवण्यापेक्षा, सामाजिक बांधिलकीच्या नावाखाली ते मारून मुटकून लादण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा सहकार्य, औदार्य, आस्था, कृतज्ञता, क्षमा हे तरल सद्गुण एकत्र राहताना फायद्याचे ठरतात. हे व्यक्ती व्यक्तीच्या मनी मानसी बिंबवणं हे समंजसपणाचं ठरतं. व्यक्तीच्या आनंदाला कुठेही कमी न लेखता ते साधणं हेच शहाणपणाचं ठरतं. हाच आहे आमचा सुजान स्वार्थ. Your honour, मी स्वार्थी आहे, पण सहकार्य, सहजीवन यांचं मला अजिबात वावडं नाही. किंबहुना त्यात अंतिमतः माझंही भलं आहे याचं मला भान आहे. मात्र मी परावलंबी होऊ इच्छित नाही. इतरांनीही माझ्यावर अवलंबून राहावं असा प्रयत्न मी करीत नाही. सहकार्य, सहजीवन आणि सामूहिकतेचे ढोल बडवणारी मंडळी हे विसरतात की खरं सहकार्य, खरी देवाणघेवाण ही दोन स्वतंत्र व्यक्तीमध्ये शक्य असते. Interdependence is possible only between two independent persons. अन्यथा ती लाचारी तरी ठरते अथवा मेहरबानी. ज्याच्यात एकटं जगण्याची हिंमत असते त्यालाच जोडलेपणातली गंमत कळते आणि त्याची किंमतही. अन्यथा ते फक्त लटकणं, लोंबकळणं ठरतं. होय होय, मी स्वार्थी आहे, पण माझ्या स्वार्थाला सहानुभूती, माणुसकी या सहज प्रेरणांचं वावडं नाही. प्रेम ही तर माझी सर्वात आंतरिक आणि उत्कट अशी गरज आहे. पण प्रेम म्हणजे स्वतः दुबळं होणं नव्हे की प्रिय व्यक्तीला बांधून ठेवणं नव्हे. होय, मी स्वार्थी आहे, पण कुठल्याही व्यावहारिक फायद्यासाठी माझं सत्व, माझी तत्व, माझा अभिमान मी कधीही विकणार नाही.
ज्या दिवशी मी स्वाभिमान सोडेन त्या दिवशी माझा स्व संपलेला असेल आणि स्वलाच काही अर्थ उरला नसेल तर स्वार्थ तरी कुठला साधणार? Your honour, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी, प्रतिमा या प्रेरणा स्वच्या मानल्या जातात, पण त्या सर्व प्रेरणा इतरांशी निगडीत असतात. प्रज्ञा, जिद्द, कर्तृत्व, साहस, निर्मिती आणि आनंद ह्या खऱ्या स्वच्या प्रेरणा आहेत. आम्हाला कसली मूल्यच नाहीत असाही एक आरोप केला गेला आहे. Your honour, आम्ही प्राणपणानं एकच मूल्य मानतो, स्वातंत्र्य, जे मूल्यांचंही मूल्य असतं, व्यक्ती स्वातंत्र्य. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.